सूरज भाऊ आजगे यांनी आपल्याला सग सगळे मित्रपरिवार घेऊन सर्व लोकांनी आपल्याला मदत केलेली आहे. आपण काय सांगणार याच्यावर?
कोणाला?
लोकांना तुम्ही रिक्वेस्ट करा, काय तुम्ही सांगणार लोकांना?
त्यांना मी आशीर्वाद देते. कोण कोण मला मदत करतात त्यांना मी आशा मनापासून त्यांना आशीर्वाद देते.
नेमकं काय घडलं होतं मावशी, काय
काय कळूनच नाही आलं काय झालं ते. मी कामाला जायची दिवसभर, नुसतं चमक निघाली तर नेले खैरे साहेबांकडे, त्यांना डॉक्टरकडं. ते म्हटलं की इन्फेक्शन झाले आतमध्ये.
मग त्याच्यानंतर आपण काय ॲक्शन काय घेतली होती आपण? त्याच्यानंतर आपण कोणाला सांगितलं होतं याच्याबद्दल का आपण एकटेच होते त्यावेळेस?
मी एकटीच होते, कोणाला नाही सांगितलं,
तुमच्या मागे कोणीच नाही मावशी आता?
कोणच नाही.
आम्ही नाही का?
आता आहे, आम्ही सगळेजण आहे मावशी, असं काय काळजी करू नका तुम्ही,
रडण्यासारखं काही नाही, उलट आम्ही.
काळजी करू नका. आता सगळेजण आहे, सूरज भाऊ पण आहे आणि सर्व लोक तुमच्या बरोबर आहे. आता कशाच काळजी करू नका तुम्ही. हे आता तुम्हाला नक्की मदत होणार.
आता त्याला जेवण नाही जात, काहीच नाही.
नाही होणार, नक्की मदत होणार, काळजी करू नका, नक्की होतील मदत.
आता याला बरं वाटतंय ना बरं?
आता वाढते तर दवाखान्यात गेलता, जेवणच जात नाही.
हां, ये ना, ये ना, आलो मी.
जेवण जात नाही, दूध भाकरी पण जात नाही हलक्या.
तेच चुरून दिलं ते ते नको म्हटलं तर आता नंतर परत.